नमस्कार, अहमदनगर न्यूज. जिल्हा रुग्णालयात बनावट अपंगत्व प्रमाणपत्र काढण्यासाठी काढण्यासाठी आटापिटा, दोघांना अटक. अहमदनगर न्यूज. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात शिक्षकांच्या बनावट अपंगत्व प्रमाणपत्रांचे प्रकरण गाजत असतानाच बुधवारी जिल्हा सरकारी रुग्णालयात बनावट कागदपत्रांच्या आधारे व बनावट ओळख सांगून अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न उघडकीस आला. जिल्हा सरकारी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा गैरप्रकार टाळला. या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक अर्जुन यादव, राहणार निंबारी, बीड व राहुल संपत आभाळे, राहणार मढी खुर्द, कोपरगाव या दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात जिल्हा सरकारी रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक दत्तात्रय झुंबरे झुंबर धाडगे यांनी फिर्याद दिली आहे. जिल्हा परिषदेतील बदल्यांमध्ये सवलत मिळवण्यासाठी बनावट अपंगत्व प्रमाणपत्र सादर झाल्याच्या तक्रारी आहेत. त्यानुसार अपंगत्वाचे प्र प्रमाणपत्र सादर केलेल्या शिक्षकांची तपासणी पुण्यातील ससून रुग्णालयामार्फत केली जात आहे. बनावट अपंग अपंगत्व प्रमाणपत्राचे लागेबांधे जिल्हा सरकारी रुग्णालयात असल्याचा संशय आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा रुग्णालयातील रुग्णालयातीलच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बापूसाहेब गाडे यांच्या सतर्कतेमुळे दोघांचा बनावट अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न फसला. रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी या दोघांना पकडून तोफखाना पोलिसांच्या ताब्यात दिले. आरोपी अर्जुन यादव व राहुल आभाळे जिल्हा सरकारी रुग्णालयात आहे. त्यांनी शुभम सुनील तरटे, राहणार गुरव पिंपरी, कर्जत या नावाने केस पेपर काढला व स्वतः अपंग असल्याची माहिती देत अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळावे म्हणून डॉक्टर गाडे यांच्याकडे आले. डॉक्टर गाडे यांच्यापुढे अशोक यादव या नावाने आधार कार्ड व कागदपत्रे, फोटो सादर केले. डॉक्टर गाडे यांनी शुभम तरटे कोठे आहे अशी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांना संशय आला. त्यांनी अधिक चौकशी केल्यावर अशोक यादव याने आमचे चुकले, आम्ही आता असे करणार नाही, असे खोटे प्रमाणपत्र काढण्यास आलो होतो असे सांगितले. त्यानंतर डॉक्टर गाडे यांनी कर्मचारी अमृता गवळी, श्रीमती वाघमारे, दत्तात्रय जठारे यांना बोलावून चौकशी केली. त्यात बनवेगिरी व रुग्णालयाची दिशाभूल करून शासनाची फसवणूक करण्याचा प्रयत्न उघडकीस आला. अशोक यादव व राहुल बाळाई या दोघांना तोफखाना पोलिसाच्या ताब्यात देण्यात आले आहे. धन्यवाद.